नमस्कार, ekmat digitalमध्ये मी सुनील आपल्या सगळ्यांचं स्वागत करतोय. लातूर महानगरपालिकेच्या प्रचाराच्या तोफा ज्या आहेत आता थंडावलेल्या आहेत, कारण आपण जर पाहिलं मागच्या या सगळं प्रचार यंत्रणेमध्ये जे आहे ते अनेक लातूरचे जे मुद्दे होते त्या मुद्द्यावरती कुठेही कोणत्याही पक्षानं जे आहे ते भाष्य केलेलं आपल्याला पाहायला मिळत नाही. आणि एकूण या सर्व प्रकरणावरती या सगळ्या प्रचारादरम्यान नेमकं लातूरमधले नेमके मुद्दे कोणते अपेक्षित होते आणि लातूरच्या जनतेला किंवा इथल्या पत्रकार मंडळींना नेमकं काय वाटतं या संदर्भात आपण बोलण्यासाठी आपल्यासोबत सगळे पत्रकार मंडळी आहेत. हो, मला सांगा, आपण या सगळ्या प्रचाराच्या यंत्रणामध्ये होतात, नेमकं प्रचारामध्ये भाजप जे आहे बॅकफूटवर नेमकं शेवटच्या क्षणापर्यंत कशी आली, काय सांगाल?
मूळ ही महानगरपालिकेची निवडणूक आहे आणि या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये मुळात मूलभूत सुविधा, रस्ते असतील, नाले असेल, कचरा असेल, पाणी असेल, वीज असेल, या प्रश्नावरती ही निवडणूक व्हायला पाहिजे होती. प्रचारात सुद्धा हेच मुद्दे प्रामुख्याने सगळ्या पक्षांनी ठळकपणे मांडायला पाहिजे होते. मात्र निवडणूक सुरू झाल्याच्या नंतर जो राजकीय डावपेचाचा खेळ या लातूर शहरामध्ये किंवा लातूर जिल्ह्यामध्ये संबंध म्हणता येईल आपल्याला, जो खेळ तयार झाला तो सुरुवातीला पहिल्यांदा ज्यावेळी बावनकुळे लातूरच्या निलंग्यामध्ये आले त्यावेळेपर्यंत भाजपकडून अर्चना पाटील ह्या निवडणूक प्रमुख होत्या. पण बावनकुळेच्या दौऱ्याच्या नंतर बावनकुळे गेले आणि आदेश आला की संभाजी पाटील निलंगेकर
प्रमुख
प्रमुख ठरले. त्या ठिकाणी पहिली खेळी संभाजी पाटलाची ही यशस्वी झाली आणि पहिला पत्ता जो कट केला भाजपच्याच नेत्याने, भाजपच्या अर्चनाताई पाटलांचा, ज्या उमेदवार होत्या विधानसभेला, त्यांचा पत्ता कट केल्याच्या नंतर खुलं रान संभाजी पाटलाला मिळालं आणि बेधुंदपणे जसे आरोप झालेत, पैशांचे आरोप झाले, पैसे घेऊन तिकीट वाटपाचे आरोप झाले, बेधुंदपणे तिकीटं वाटप करण्यात आली, आयात झालेल्या उमेदवारांना तिकीटं देण्यात आली. त्यामुळे मोठ्या प्रमाणात भाजपच्या गोटामध्ये निवडणुकीच्या अगदी सुरुवातीलाच नाराजगीचा सूर आणि मोठे नाराजगी पसरली आणि जे पक्षातले निष्ठावंत आहेत ते बाहेर पडले आणि त्यांनी अपक्ष उमेदवारी भरून त्यांनी आपला जो उद्रेक आहे तो त्या ठिकाणी दाखवला. त्यानंतर दुसऱ्यांदा ज्यावेळी मुख्यमंत्री आपलं रवींद्र चव्हाण प्रदेशाध्यक्ष ज्यावेळी आले, प्रचाराच्या दरम्यान ते कार्यकर्त्यांशी थेट संवाद साधत होते. त्यांनी विलासरावाबद्दल जे वाक्य वापरलं त्या वाक्यामुळं सबंध लातूरच नाही तर Maharashtra मध्ये खळबळ उडाली आणि Maharashtra मध्ये या घटनेचा निषेध करण्यात आला, आंदोलनं करण्यात आली आणि लातूर बंदचं देखील आवाहन त्या ठिकाणी करण्यात आलं. मात्र या सर्व प्रक्रियेमध्ये आमदार अमित देशमुखांनी जी संयम पाळून जी भूमिका घेतली आणि त्यांनी आवाहन केलं लातूरकरांना की सामान्य माणसांना कुठलाही त्रास होऊ नये त्यासाठी लातूर बंद मागे घ्या. आणि त्यानंतर पुन्हा मुख्यमंत्र्याला यावं लागलं आणि रवींद्र चव्हाणाच्या त्या वक्तव्यावर पडदा टाकण्याचं किंवा त्यांना पांघरून घालण्याचं काम करावं लागलं. अशा पद्धतीनं पहिल्याच सुरुवातीच्या टप्प्यातच भाजप जी आहे ते पूर्णपणे बॅकफूटवर गेली आणि भाजपच्या अंतर्गत कलहाचा जो विषय चालू होता, जो निवडणुकीच्या प्रचारामध्ये जे मुद्दे यायला पाहिजे होते ते मुद्दे बाजूला गेले आणि भाजपचा हा अंतर्गत कलह सुरू झाला.
हाच प्रकार राष्ट्रवादीच्या गोटामध्ये पण पाहायला मिळाला. राष्ट्रवादीमध्ये देखील आयात झालेले जे उमेदवार आहेत त्यांना तिकीटं वाटप करण्यात आले. त्यामुळे राष्ट्रवादीच्या गोटात देखील अशाच प्रकारची परिस्थिती निर्माण झाली होती. मात्र ती परिस्थिती हाताळण्यामध्ये कुठे ना कुठे त्यांनी थोडंफार यश मिळवलं, पण तो उद्रेक जो आहे तो आतल्या आत धुमसत राहिला असं म्हणायला हरकत नाही. आणि तो उद्रेक येत्या 15 तारखेला दिसणारच आहे, तो भाग वेगळा. पण राष्ट्रवादीची देखील हीच परिस्थिती आहे. मोठ्या प्रमाणात माजी मंत्री संजय बनसोडे असतील किंवा बाबासाहेब पाटील असतील ते लातूरमध्ये तळ ठोकून आहेत, पण त्यांचा विकास, त्यांचं व्हिजन हे लातूरमध्ये सांगण्याची त्यांना वेळ येते आहे. कशासाठी? लातूरचे प्रश्न त्यांना माहीतच नाही. त्याचा अर्थ काय होतो की लातूरचे प्रश्न यांना माहीतच आहेत, त्यांच्या प्रभागापुरते किंवा त्यांच्या गावापुरते, त्यांच्या मतदारसंघापुरते त्यांना प्रश्न माहीत आहेत, ते त्यावर तिकडचं भाष्य करतात. लातूर प्रॉपरचं एकही त्यांना मला वाटतं की एकाही गल्लीबोळाचं नाव माहीत नसेल किंवा चौकाचं नाव माहीत नसेल, पण त्यांनी तो प्रयत्न केला. आता राहिला मुद्दा Congress आणि वंचित आघाडीचा. Congress आणि वंचित आघाडीमध्ये जर सुरुवातीपासूनच जर पाहायला गेलं तर एक शिस्तबद्ध मांडणी जी होती ती तयार करण्यात आली. म्हणजे त्या शिस्तीनं आणि त्या शिस्तबद्ध मांडणीमुळं वंचित आणि काँग्रेसची आघाडी ही अस्तित्वात आली आणि त्याचा फायदा जो आहे तो सामान्य जनतेला, मुळात जर पाहायला गेलं तर दलित वस्त्या असतील किंवा मुस्लिम बहुल वस्त्या असतील, या वस्त्यामधले जे मतदार बंधू आहेत त्यांना एक खात्री पटली की हे दोघंही एकत्र आल्यामुळं कुठं ना कुठे हे आता शहराचे आमदार असल्यामुळं त्यांना शहरातले सगळे प्रश्न माहीत आहेत आणि त्यांच्या प्रत्येक ह्याच्यामध्ये, त्यांच्या प्रत्येक भाषणामध्ये किंवा त्यांच्या सभेमध्ये किंवा त्यांच्या प्रचारादरम्यान मुद्दे हेच उपस्थित झाले. रस्त्याचे असतील, नालीचे असतील किंवा मूलभूत सुविधा ज्या आहेत त्यावर मुद्दे हे उपस्थित झाले, उपस्थित त्यांनी केले. त्यासोबतच महानगरपालिकेचा जो भ्रष्टाचार आहे तो प्रशासक काळामध्ये कसा बळावला यावरती मोठा प्रकाश यावेळी टाकण्यात आला आणि हे मुद्दे लोकांना पटतायत. ह्या मुद्द्यांना धरून लोक जे आहेत ते ॲक्सेप्ट करतायत किंवा हे मुद्दे जे आमच्या अस्तित्वाचे मुद्दे आहेत, आम्ही जे रोज फेस करतो हे मुद्दे हे बोलतात. त्यामुळं कुठे ना कुठे अमित देशमुख असतील किंवा Congress पक्ष असेल किंवा वंचित बहुजन आघाडी असेल, या पक्षाला वाढता पाठिंबा जो आहे त्या पूर्ण प्रचाराच्या प्रक्रियेमध्ये पाहायला मिळाला. आणि ही परिस्थिती आजची जर पाहायला गेली तर प्रभाग क्रमांक 1 असेल किंवा प्रभाग क्रमांक शेवटचा 18 असेल, परिस्थिती पाहायला गेली तर तेवढीच गर्दी प्रत्येक सभेला, तेवढीच गर्दी प्रत्येक रॅलीला. का, कशामुळं? कारण अस्तित्वाचे त्यांच्या जवळचे ते रोज भोगणारे जे मुद्दे आहेत ते काँग्रेसनं मांडले, ते वंचितनं मांडले आणि प्रभावीपणे मांडले. त्यामुळं कुठं ना कुठं ही परिस्थिती आज निर्माण झालेली आहे. आणि या सगळ्या प्रचार प्रक्रियेमध्ये Congress आणि वंचित आघाडी ही भाजप आणि राष्ट्रवादीच्या एक पाऊल पुढे झाली आहे असं म्हणाल तर वावगं ठरणार नाही.
सर, आपण जर पाहिलं तर या सगळ्या प्रचारामध्ये जर पाहिलं तर भाजपला जे आहे ते सुरुवातीलाच म्हणजे बॅकफुटवर जावं लागलं, कारण निष्ठावंतांनी बंड जो आहे तो केलेला आहे आणि त्यांनी असाही आरोप केला होता की म्हणजे आर्थिक व्यवहार करून जे आहे ते तिकीट वाटप करण्यात आलं होतं. त्यामुळं या सगळ्या निष्ठावंताच्या जे बाहेर गेले त्यामुळं जे आहे ते भाजपला किती फटका बसू शकतो वाटतं?
कसं आहे की भाजपनं सुरुवातीच्या काळामध्ये आम्ही एकजुटीनं जिंकू अशा अर्थानं तयारी केलेली होती, पण जेव्हा तिकीट वाटपाचा मुद्दा पुढे आला त्यावेळी अनेकांना बाहेरून आलेल्या उमेदवारांना तिकीट द्यायला प्राधान्य दिले आणि जे निष्ठावान होते, ज्यांनी अगोदरपासून तयारी केलेली होती त्या लोकांना उमेदवारी त्यांनी दिलीच नाही. त्यामुळं सुरुवातीच्या काळामध्ये जे काय घडलं त्याच्यावरून परिणाम असा झाला की निष्ठावान विरुद्ध बाहेरून आलेले असं अंतर्गत वाद निर्माण झाला आणि जे खरे निष्ठावान होते त्यांना डावलल्यामुळं त्यांनी पर्यायी मार्ग म्हणून त्यांनी अपक्ष उमेदवारी दाखल केली. सुरुवातीला असं वाटलं की भाजपच्याच लोकांना, वरिष्ठांना असं वाटलं की आता ते माघार घेतील, परंतु निष्ठावान असल्यानं त्यांनी आमच्यावर अन्याय झाला, आम्हाला अगोदर तयारी करायला सांगितली आणि नंतर आम्हाला डावललं, अशी जी भावना तयार झाली त्यामुळं बहुतांशी प्रभागामध्ये बऱ्याच म्हणजे भाजपच्या निष्ठावानांनी बंडखोरी केली, अपक्ष उमेदवारी दाखल केली आणि लढण्याची तयारी केली आणि ते मैदानात आहे. त्यामुळं त्याचा भाजपला बऱ्याच अंशी फटका बसू शकतो. आणि दुसरी बाब अशी आहे की Congress पक्षानं वंचित समविचारी म्हणून वंचितला बरोबर घेतला आणि सुरुवातीच्या काळापासून, सुरुवातीला सोशल मीडियावर असेल, नंतर पक्षीय बांधणीच्या दृष्टीनं आणि संघटनच्या दृष्टीनं स्वतः माजी मंत्री अमित साहेबांनी संघटन अधिक मजबूत व्हावं आणि एकोपा वाटावा या दृष्टीनं जे काय बांधणी केली त्या बांधणीचा परिणाम असा झाला की 1 नंबर प्रभागापासून 18 नंबर प्रभागापर्यंत एक वेगळा संदेश एकजुटीचा गेला आणि त्याचा पण Congress आणि वंचितवर सकारात्मक परिणाम झालेला दिसतोय. आणि भाजपचं अंतर्गत वाद आणि तिकीट वाटपात पैसे घेणे वगैरे जे आरोप झाले आणि ते दुसरे कुणीही केलेले नाहीत, विरोधी पक्षांनी केलेले नाहीत किंवा इतरांनी केलेले नाहीत, तर पक्षांतर्गत लोकांनीच आरोप केला की हे पैसे घेऊन तिकीट वाटप झालेलं आहे. त्यामुळं त्याचा जो इम्पॅक्ट आहे तो अंतर्गत भाजपाचे जे समर्थक आहेत किंवा कार्यकर्ते आहेत किंवा जे कुणी भाजपला मतदान करावं अशा उद्देशानं लोकांनी काही विचार केलेला असेल त्या अंतर्गत दुफळीचा मतदानावर 100% परिणाम होईल आणि त्याचा फटका निवडणुकीत भाजपला बसेल असं माझं वैयक्तिक मत आहे.
खरं तर सर, आपण जर पाहिलं या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये जे आहे ते अर्चना पाटील यांना जे आहे सुरुवातीला प्रमुख पद देण्यात आलं होतं त्यांना लातूर शहरामधलं, मात्र पुन्हा आयत्या वेळी त्यांना त्यांचं पद जे काढून आहे संभाजी पाटील निलंगेकर यांना दिलं होतं आणि त्यामुळं कुठेतरी लिंगायत समाजामध्ये जे नाराजी आहे ती निर्माण झाली होती, ती एक नाराजीचा सूर तयार होत होता आणि पुन्हा या सर्व गोष्टीवर पांघरून घालण्यासाठी लिंगायत स्मशानभूमीचा मुद्दा असेल, हे जे मुद्दे आहेत अनेक असे उपस्थित करण्यात आले, त्यामुळे कुठेतरी लिंगायत समाज जो आहे पुन्हा एकदा भाजपकडे जाईल असं वाटतंय.
मुळात काय सांगायचं म्हणजे राज्य निवडणूक आयोगाने डिसेंबर 2025मध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत जाहीर केल्या. ही निवडणूक जाहीर झाल्यापासून प्रत्येक पक्षाचे कार्यकर्ते, इच्छुक उमेदवार लातूर शहरात कामाला लागले होते आणि 2 जानेवारीपर्यंत परिस्थिती अशी होती, चित्र असं होतं की Congress विरुद्ध भाजप अशी दुरंगी लढत होईल असं सगळ्यांनाच वाटत होतं. परंतु भाजपकडून उमेदवारी देताना ज्या खेळ्या केल्या गेल्या त्या खेळ्या इतक्या उलट्या तिलट्या पडल्या की ते निष्ठावंत आणि बंडखोर, आयाराम गयाराम अशी दुफळी वाढत गेली आणि शेवटपर्यंत ह्यांना सावरण्यात भाजपचे नेते म्हणवणारे अपयशी ठरले आणि त्यातून अनेक प्रश्न निर्माण झाले. ही इकडं असे प्रश्न निर्माण होत असतानाच काँग्रेसमधून काही तिकडे गेले, इतर पक्षातनं काही इकडे गेले, असं करून राष्ट्रवादी Congress, Ajit Pawar पक्ष यांनी एक पुन्हा मोठ बांधण्याचा प्रयत्न केला आणि ही हळूहळू तिरंगी लढत बनत गेली. पुढे चलून बंडखोरांनी Shivsena एकनाथ शिंदे यांच्या पक्षात गेल्यानंतर तिथं पुन्हा तो एक गट तयार झाला आणि चौरंगी लढत शेवटी शेवटी आत्ता अशी दिसते. अनेक हेलकावे खात ह्या 10-12 दिवसाच्या प्रचाराच्या दरम्यान अनेक हेलकावे खात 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 13 तारखेला प्रचाराची सांगता झाली. यामध्ये प्रचाराचा मुद्दा जर लक्षात घेतला तर भाजपच्या प्रदेशाध्यक्षानं मुळात सुरुवात केली आणि तिथून निवडणूक त्यांच्याकडून त्याच मुद्द्याला सारवासारव करण्यामध्ये निघून गेली. त्यामुळे त्यांनी लातूरच्या मूळ प्रश्नाकडे त्यांचं लक्ष गेलंच नाही. याविरुद्ध Congress वंचित आघाडीने प्रत्येक सभा, प्रत्येक चर्चा, बैठक, प्रत्येक वेळी प्रत्येक ठिकाणी लातूरचे प्रश्न प्रकर्षाने मांडले. त्यात रस्ते, पाणी, वीज, नाली या प्रश्नांवर त्यांनी खूप मोठ्या प्रमाणात चर्चा घडवली. इतकंच नव्हे तर त्यांनी स्वतंत्र जाहीरनामा काढला, 5 गॅरंटी दिल्या लातूरकरांना. त्यामुळं आणि असा जाहीरनामा किंवा लिखित स्वरूपात आम्ही लातूरसाठी काय करणार आहोत हे Congress वगळता, वंचित वगळता दुसरं कुणीही करू शकलं नाही. मुख्यमंत्री आले, मुख्यमंत्री सभेला आले. खरं तर मुख्यमंत्र्याच्या सभेच्या नंतर भाजप असं वर यायला पाहिजे होती, परंतु मुख्यमंत्र्यांनी त्यांच्या प्रदेशाध्यक्षाने केलेल्या वक्तव्याचं सारवासारव करण्यामध्ये वेळ घातला. त्यांनी त्या सभेनंतर सुद्धा भाजपची पकड बसलीच नाही आणि त्याच्यानंतर पुन्हा वेगवेगळे विषय असे चालत गेले. आणि दुसरीकडं Congress वंचित अतिशय संयमानं, शांततेनं आणि नागरिकांच्या प्रश्नावर निवडणूक लढली, विकासाच्या प्रश्नावर निवडणूक लढली, विकासाच्या प्रश्न त्यांनी आपल्या प्रचारात मांडले, सामान्य माणूस केंद्रबिंदू म्हणून केंद्रबिंदू ठेवून त्यांनी ते पूर्ण प्रचाराचे मुद्दे मांडले. त्यामुळं लोकांना, नागरिकांना त्यांची मांडत असलेली मांडणी आणि त्यांनी जाहीर केलेला जाहीरनामा हे पसंत पडत गेला. या उलट विरोधी पक्षाकडून असं होताना दिसलं नाही. दुसरी गोष्ट, राष्ट्रवादी Congress Ajit Pawar गट काँग्रेसमधून किंवा इतर पक्षातून गेलेल्यांचंच हातामध्ये ती पूर्ण Congress गेली. इथले राष्ट्रवादी Congress गेली, सॉरी, इथले जे राष्ट्रवादी काँग्रेसचे मूळ पदाधिकारी होते जुने, एका अर्थाने जसं भाजपमध्ये निष्ठावंत असा शब्द होता तसं राष्ट्रवादी Congress Ajit Pawar या पक्षामध्येही निष्ठावंत आणि बाहेरून आलेले असे सरळ सरळ गट दिसून आले. कारण असं झालं की निवडणुकीची पूर्ण यंत्रणा ही बाहेरून नुकतेच आत्ता 8 दिवसापूर्वी, 4 दिवसापूर्वी गेलेल्या लोकांच्या हातात गेली. त्यामुळे जुने जे निष्ठावंत कार्यकर्ते होते ते शांत राहिले, त्यांना साईडलाईन केलं गेलं. इव्हन भाजपच्या जिल्हाध्यक्षाला सुद्धा साईडलाईन करण्यात आलं. ह्या सगळ्या गोष्टी एकंदर जर तिची मांडणी केली आणि Ajit Pawar साहेब ते सुद्धा आले, त्यांनी सुद्धा आदरणीय विलासराव देशमुख साहेब यांच्या कार्याविषयी आदर व्यक्त केला आणि असलं चालणार नाही असं त्यांनी सांगितलं. परंतु ते सांगत असताना आम्ही कुठंतरी भाजपपेक्षा वेगळे आहोत असं सांगण्याचा प्रयत्न केला, परंतु राष्ट्रवादी काँग्रेसच्या पूर्ण प्रचार यंत्रणेत फक्त Congress आणि वंचित टार्गेट केलं गेलं. भाजपच्या विरोधात त्यांनी एक आवाजसुद्धा केला नाही. ह्याचा अर्थ असा झाला की राष्ट्रवादी Congress Sharad Pawar Ajit Pawar गट ही भाजपची बी टीम आहे हा शिक्का पूर्ण पक्का बसला. आणि प्रचाराच्या शेवटच्या दिवशी आदरणीय वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय नेते ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर हे स्वतः लातूरला आले आणि त्यांनी लातूरकरांना आव्हान केलं की समविचारी पक्ष म्हणून काँग्रेससोबत आम्ही आघाडी केलेली आहे आणि समविचारी पक्ष म्हणून पुरोगामी विचार ह्या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवून मतदारांनी Congress वंचित आघाडीला मोठ्या प्रमाणात पाठिंबा द्यावा, मतदान द्यावं. माजी मंत्री सहकार महर्षी दिलीपराव देशमुख साहेब यांनी Congress आणि वंचित ही एक नवी आघाडी लातूरला दिशा देईल असं सांगितलं आणि त्यांनीसुद्धा मतदारांना आव्हान केलं. एकंदरीत प्रचाराची यंत्रणा राबवण्यामध्ये भाजपच्या गल्लीबोळात नेते आहेत, परंतु Congress आणि वंचितमध्ये फक्त एक आणि एक अमितजी हे नेते होते, म्हणून त्यांनी व्यवस्थित ते सगळं नियोजन लावलं. डझनभर विरुद्ध अमितजी असं पूर्ण प्रचार यंत्रणेत दिसून आलं. त्यामुळं एक संघपणा, नियोजन, लातूरचा सुसंस्कृतपणा, लातूरचा धार्मिक सलोखा, लातूरची शांतता, ह्या सगळ्या गोष्टी Congress आणि वंचितने प्रचारादरम्यान तंतोतंत पाळलं असल्यामुळं ते आज आग या घडीला वरचढ चढले आहेत.
खरं तर आपण पाहिलं सर, या सगळ्या प्रचारामध्ये जर पाहिलं तर एकीकडं भाजप असेल, भाजपचे अनेक मंडळी जे आहेत ते या प्रचाराच्या दरम्यान या ठिकाणी आले. Ajit Pawar पक्षाचे सुद्धा अनेक मंडळी जे आहेत त्या प्रचारादरम्यान आले. म्हणजे इव्हन मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री सुद्धा त्यांनी प्रचाराच्या सभा घेतल्या. मात्र काँग्रेसकडून असं एकही नेता या ठिकाणी सभेसाठी आलेला नाही. एवन फक्त आमदार अमित देशमुख यांनीच हा सगळा जो गड जो आहे तो लढवलेला आहे. तुम्ही या सगळ्याकडे कसं बघताय?
मुळात इथले महानगरपालिकेची जी निवडणूक आहे ते अमित साहेबांच्या भोवतीच फिरली गेली आणि विरोधकांनी जाणीवपूर्वक असं चित्र निर्माण केलं की आपले टार्गेट आपल्यासमोर हेच आव्हान आहे. त्याच्यामुळं जे मूलभूत जे प्रश्न आहेत महानगरपालिकेचे ते बाजूला फेकले गेले आणि कोणी जे बाहेरचे पक्षाचे जे नेते आहेत ते आले की ते विनोद चव्हाण यांनी जे वक्तव्य केलेलं आहे त्यांच्याच त्याच्यावर त्यांनी बोलण्याचा प्रयत्न केला आणि उलट त्याची रिॲक्शन त्यांच्या बाबतीत नकारात्मकच झाली आणि काँग्रेसच्या बाबतीत वंचित आघाडीच्या बाबतीत सकारात्मकपणे झाली.
एकूण जर पाहिलं म्हणजे भाऊ कसं या सगळ्या प्रचारामध्ये जर पाहिलं Congress जे आहे ते कुठंतरी म्हणजे वरचढ होताना दिसत होती आणि भाजप जे आहे ते बॅकफुटवर जात होती. कारण भाजपमध्ये जे आहे ते अंतर्गत बंडाळी असेल, अर्चना पाटील यांचा गट जो आहे तो नाराज होताना दिसत होता. मात्र या सगळ्या ह्याच्यामध्ये Ajit Pawar पक्षाकडनं जे आहे ते थेट म्हणजे भाजपवरती निशाणा जो साधलेला पाहायला मिळाला नाही. त्यांनी थेट काँग्रेसवरती त्यांनी आरोप प्रत्यारोप जे आहे टीका करण्याचा प्रयत्न केला. मात्र याकडे तुम्ही कसं बघता?
निश्चित स्वरूपात आता महायुतीमध्ये राष्ट्रवादी Congress आणि भाजप एकत्र आहे याचा सरळ सरळ अर्थ लहान मुलांनासुद्धा कळतो किंवा हे दोन्ही एकच नाण्याचे दोन बाजू आहे. हा सरळ सरळ विषय असताना आणि दुसरी गोष्ट ठीक आहे, महानगरपालिकेमध्ये त्यांची युती झाली नाही किंवा महायुतीमध्ये ते पक्ष राहिले नाही, त्यामुळे ते वेगवेगळे लढत आहेत. त्यामुळं आणि दुसरी ह्याच्यातली सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय, भाजप पहिल्यापासूनच बॅकफुटवर आहे. भाजपनं स्वतःचे जे अडचणी आहेत ते स्वतःच वाढवून घेतलेले आहेत. त्यामुळं कुठं ना कुठं पहिल्या टप्प्यापासूनच भाजप ह्या निवडणुकीच्या रणधुमाळीतून पूर्णपणे बाहेरच पडलं आहे. त्यामुळे भाजपला जो रिव्हर्स गिअर लागला तो त्यांना फर्स्ट गिअर, सेकंड आणि थर्डमध्ये टाकताच आला नाही. टॉप गिअरचा तर पत्ताच नाही राहिला शेवटपर्यंत. आजची परिस्थिती आहे, काही प्रभागात मी फिरलो, भाजपच्या उमेदवाराच्या पोलचीट वाटण्यासाठी त्यांच्याकडे माणसं नाही आहेत, अशी परिस्थिती आहे भाजपची. हा झाला भाजपचा विषय. राष्ट्रवादी काँग्रेसचा विषय काय? राष्ट्रवादी Congress भले वेगळं लढते आहे, पण राष्ट्रवादी Congress कोणाच्या भरोशावर लढते आहे? जे आयात केलेले आहेत त्यांच्या भरोशावर लढते आहे. आणि दुसरी गोष्ट, जे आयात केले त्यांच्या भरोशावर डाव लावून जे राष्ट्रवादी काँग्रेसला वाटते की आपलं आमच्याशिवाय सत्ता स्थापन होऊ शकणार नाही किंवा आमच्याशिवाय आम्ही किंगमेकर ठरू, हे जे राष्ट्रवादीला स्वप्न पडतायत, दिवसा पडतायत, रात्री पडतायत, पहाटेचे स्वप्न पडतायत, ते स्वप्न याच गोष्टीमुळे पडतायत किंवा आपल्याकडे पैसा आहे आणि आपल्याकडे जे उमेदवार आहेत ते सगळे बाहेरून आलेले आहेत, ते पण पैसेवाले आहेत. मुळात काय तर या सगळ्या प्रचारामध्ये असेल किंवा निवडणुकीच्या रणधुमाळीत असेल तर भाजप जी आहे ती एकाकी पडली, एकटी पडली आणि ती त्याच्याच प्रश्नामध्ये गुंतत गेली. तो गुंता एवढा वाढला की त्यांना त्या गुंत्यातून बाहेर येण्याला वेळच भेटला नाही आणि ते बाहेर पडू शकले नाहीत. आत्तापर्यंत प्रचार संपला आहे, अजूनही त्याच गुंत्यात ते अडकून आहेत, त्यामुळे त्यांना हा गुंता सुटत नाही आहेत. आज परिस्थिती अशी आहे की त्यांच्या पोलचीट वाटायला माणसं नाही आहेत. राष्ट्रवादीची देखील तीच परिस्थिती आहे. राष्ट्रवादींनी फक्त हवेत उडण्याचं काम केलं आहे, राष्ट्रवादींनी भपकारा तयार करण्याचं काम केलं आहे, एक फुगा फुगवला आहे, त्या फुग्यामध्ये काय आहे तर फक्त हवा आहे आणि त्या हवेच्या जोरावरती ते आज इतकं मोठ्या प्रमाणात ते प्रचारामध्ये सक्रिय झालेले दिसत आहेत. पण दुसरीकडे बाजू काय आहे, काँग्रेसचे जे उमेदवार आहेत, आता काँग्रेसचे उमेदवार सुशिक्षित उमेदवार आहेत, आतिश चिकटे असतील, ॲडव्होकेट असतील, आतिश चिकटे उच्च शिक्षित आहे, उत्कृष्ट भाषणशैली आहे, तसा व्यक्ती त्यांना उमेदवारी काँग्रेसने दिलेली आहे. तो स्वतः एखादी सभा लढवू शकतो, गाजवू शकतो. त्याबरोबरच यज्ञश्री पाटील असेल, प्रभाग 17मधली उमेदवार, उच्च शिक्षित आहे, तिनं बऱ्याचशा TV मीडियालासुद्धा काम केलेलं आहे, त्यामुळं तिचाही प्रभावी भाषणाचा जो टोन आहे तो प्रभावी आहे आणि तिचाही शिक्षणाचा जो हे बघितलं तर सुशिक्षित आणि चांगली एक म्हणजे चांगले सुसंस्कृत सुशिक्षित आणि महानगरपालिकेचे प्रश्न समजून घेण्यासाठी, या महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना समजावून सांगण्यासाठी, त्यांच्याकडनं कामं करून घेण्यासाठी जे प्रश्न तयार व्हायला पाहिजेत ते प्रश्न तयार करणारी ही मंडळी.
या निवडणुकीमध्ये जे आहे ते अनेक मुद्दे जे स्पर्श करणं अपेक्षित होतं मात्र ते झाले नाही आणि विकासाच्या मुद्द्यावर जे आहे ते भाजप सुरुवातीला कुठं तर पाहायला मिळत होती, मात्र शेवटच्या क्षणी जे आहे ते भाजप अक्षरशः लोकांना जे आहे मतदारांना जे पैसे वाटपाचा जो आहे तो कार्यक्रम केला. सर, तुम्ही याच्याकडे कसं बघताय?
लातूरच्या आजपर्यंतच्या इतिहासामध्ये लातूरने कधीही अशी निवडणूक बघितली नाही. निवडणूक विकासाच्या मुद्द्यावर व्हायची.
यावेळेसची निवडणूक ही विकासाच्या मुद्द्यावर फक्त Congress वंचित न लढली आणि मग आपल्या पायाखालची वाळू सरकते, जनाधार आपल्यापासून दूर जातोय, ही बाब जेव्हा भाजपच्या लक्षात आली तेव्हा त्यांनी वेगवेगळे वेगवेगळे काही काही गोष्टी करायला सुरुवात केली. मग प्रलोभनं दाखवून मतदारांना पैसे वाटप करणे, मतदारांना वेगवेगळ्या गोष्टी देऊन त्यांना आपलंसं करून घेणे, अशा पद्धतीची गोष्ट त्यांनी सुरू केली. प्रभाग क्रमांक 11मध्ये काल पैसे वाटप करत असताना अक्षरशः दुसऱ्या पक्षाच्या कार्यकर्त्यांनी भाजपच्या कार्यकर्त्याला पकडलं रंगेहात, पोलिसांना बोलवलं, आचारसंहिता भंग झाली म्हणून त्या संबंधित विभागाला बोलवलं, त्यांना कळवलं, पैसे, मतदारांची यादी, सगळ्या गोष्टी प्रशासनापर्यंत पोहोचवून सुद्धा प्रशासन पूर्णतः सत्तेच्या दबावाखाली असल्यामुळं ती गोष्ट तिथल्या तिथं जिरवण्यात आली. ह्या गोष्टी घडत असल्यामुळं लातूरची निवडणूक ही भाजपकडून वेगळ्या पद्धतीने लढली जाते ही लोकांच्या लक्षात आलेलं आहे.
खरं तर सर, आपण जर पाहिलं तर या सगळ्या निवडणुकीमध्ये जे आहे ते अजित पाटील कव्हेकर जे भाजपाचे शहर जिल्हाध्यक्ष आहेत, त्यांनी जे मतदार आहेत त्यांना प्रलोभनं दिली, त्यांना जे कामगार कल्याणचे जे योजना असते त्या योजनेमधले जे साहित्य जे आहे ते वाटप केले आहे, असे ते लाभार्थी जे आहेत ते लोकांनी सांगितलं आणि त्या संदर्भामध्ये निवडणूक आयोगाकडे तक्रार सुद्धा दाखल करण्यात आली. तुम्ही याच्याकडे कसं बघता?
मुळात निवडणूक हे निपक्षपातीपणे लढली पाहिजे आणि तटस्थपणे सगळ्या गोष्टी झाल्या पाहिजेत. परंतु भाजप पहिल्यापासूनच निवडणुका कशा जिंकायच्या आणि आपण त्याच्यासाठी काय तंत्र वापरायचं याची कुठलीही मर्यादा न बाळगता आपल्या पद्धतीनं जसं करता येईल त्या पद्धतीनं करण्याचा प्रयत्न जिथं तिथं केला जातोय. तोच अनुभव हा लातूरमध्ये आलेला आहे. शहर जिल्हाध्यक्ष, भाजपचे शहर जिल्हाध्यक्ष अजित पाटील कव्हेकर यांनी सुरुवातीला मुळातच ते कामगार कल्याण मंडळाचा जो वाटप आहे, भांडे वाटप असेल, इतर काही असेल वाटप, ते कामगार कल्याण विभागानंच केलं पाहिजे आणि आचारसंहिता लागू असताना या सगळ्या प्रक्रिया आहेत त्या थांबवल्या पाहिजे. परंतु हा कुठलाही मुलाहिजा न बाळगता किंवा कुठल्याही मर्यादा न पाळता भाजप शहर जिल्हाध्यक्ष अजित पाटील कव्हेकर यांनी मतदारांना प्रलोभन दाखवून आपल्याला मतदान कसं मिळेल या दृष्टीनं शासकीय योजनाचा लाभ हा परस्पर देण्याऐवजी स्वतः पुढाकार घेऊन देण्याचा प्रयत्न केला. हे निवडणुकीच्या नियमात बसत नाही, उलट त्यांच्यावर कायदेशीर कारवाई झाली पाहिजे होती. आत्तापर्यंत अजून ज्या काय पद्धतीनं कारवाया करायला पाहिजेत, पण एक सत्ताधारी या अर्थानं अनेकदा बचाव करण्याचाच प्रयत्न यातून दिसतोय, परंतु कायदेशीर कारवाई झाली पाहिजे हे माझं वैयक्तिक मत आहे.
एकूण जर पाहिलं तर या लातूर महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये जर पाहिलं तर भाजप ही सुरुवातीला जे आहे ते कुठंतरी प्रचारामध्ये जे आहे ते आघाडी घेताना दिसत होती आणि नंतरच्या काळामध्ये ज्यावेळेस तिकीट वाटपांचा ज्यावेळेस आरोप झाला, बंडखोरी झाली, त्यावेळी भाजपाला जे आहे ते सुरुवातीलाच जे आहे ते पहिल्यांदाच बॅकफुटवर जावं लागलं. त्यानंतर अर्चना पाटील यांची जी नाराजगी आहे ती नाराजगी दूर करण्यासाठी दुसऱ्यांदा पुन्हा भाजप बॅकफुटवर गेली आणि लिंगायत समाज जो आहे त्यांची मनधरणी करण्यासाठी लिंगायत स्मशानभूमीचा प्रश्न असेल किंवा लिंगायत समाजातले अनेक इतर जे प्रश्न आहेत त्या संदर्भामध्ये कुठेतरी सत्ताधाऱ्यांना जे आहेत किंवा भाजपचे जे वरिष्ठ मंडळी आहेत त्यांना लिंगायत समाजाची मनधरणी करावी लागली. त्याचबरोबर भाजपचे प्रदेशाध्यक्ष असलेले रवींद्र चव्हाण यांनी ज्यावेळेस लातूरमध्ये ज्यावेळेस कार्यकर्ता मेळावा घेतला त्या कार्यकर्ता मेळाव्यामध्ये लोकनेते विलासरावजी देशमुख साहेब यांच्याबद्दलचं वादग्रस्त वक्तव्य केलं आणि त्यामुळं कुठेतरी लातूरमधली जनता जी आहे ती पूर्णपणे संतापली होती आणि तिथं कुठंतरी पुन्हा एकदा भाजपला जी आहे ती दुसरी खीळ जी आहे ती प्रचारामध्ये बसल्याचं पाहायला मिळते. एकूण जर या सगळ्या प्रकरणामध्ये या सगळ्या प्रचाराच्या यंत्रणामध्ये जर पाहिलं तर Ajit Pawar पक्ष जे आहेत, जे त्यांचे Ajit Pawar जे आहेत ते या सभेसाठी लातूरला आले होते. त्यांनी सुद्धा लोकनेते विलासरावजी देशमुख साहेब यांच्या जे नाव आहे ते कुणीही पुसलं जाऊ शकत नाही त्यांच्याबद्दलचं त्यांनी ते बोलले. तर त्याचबरोबर Devendra Fadnavis यांनी सुद्धा रवींद्र चव्हाण यांनी केलेल्या जी वक्तव्य आहे त्या वक्तव्यावर पांघरून घालण्याचं निव्वळ जे काम आहे ते Devendra Fadnavis यांनी केलेलं आहे. कारण विकासाच्या मुद्द्यावर किंवा विकासाचे कोणते जे मुद्दे आहेत प्रमुख मुद्दे त्यावर मात्र या सभेमध्ये जे आहे ते कुठेही भाष्य करताना पाहायला मिळत नाही. Devendra Fadnavis यांनी ज्या मुद्दे जे सांगितले होते तेच मुद्दे त्यांनी या अगोदरच्या काळामध्ये जे आहे ज्यावेळेस दुष्काळाची परिस्थिती निर्माण झाली होती त्याच वेळेस जे आहे ते हे मुद्दे त्यांनी उपस्थित केले होते आणि त्यामुळे कुठेतरी नवे मुद्दे या लातूर शहरातले न येता तेच जुने मुद्दे जे आहेत ते गिरवण्याचा प्रयत्न केला. त्याचबरोबर जे भाजपचे बंडखोर लोक आहेत त्यांनी एकनाथ शिंदे यांच्या पक्षामध्ये प्रवेश केल्यामुळे पुन्हा एकदा भाजपला जी आहे ती खीळ बसलेली आहे आणि भाजप जे आहे ते पुन्हा एकदा बॅकफुटवर गेलेले आहे. कारण आता जे बंडखोर व्यक्ती जे लोक गेलेले आहेत Shivsena शिंदे गटामध्ये गेलेले आहेत त्यांनी भाजपाला संपवण्याचा जो पावित्र्य आहे जो तो घेतलेला आहे. त्यामुळं येत्या 16 तारखेला या महानगरपालिकेवर गुलाल कोणाला लागणार आहे हे पाहणं महत्त्वाचं आहे. Sunil Kumar, Ekmat digital, Latur.
Thanks for watching Ekmat Digital.